कर्मचारी सपोर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गोड बातमी, महागाई भत्ता वाढ तसेच जुनी पेन्शन योजना आणि सेवानिवृत्तीचे वय साठ अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक मार्चपासून सुधारित पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू होईल, अशी माहिती राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी आज राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या प्रतिनिधींच्या बैठकीत दिली आहे. या निर्णयाचा फायदा राज्यातील सुमारे आठ लाख सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. तसेच केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करण्यात येणार असून सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला आहे, अशी माहिती या बैठकीत त्यांनी दिली आहे. राज्य कर्मचारी बऱ्याच दिवसांपासून महागाई भत्ता वाढ आणि सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होण्याबाबत वाट बघत आहेत. निश्चितच या कर्मचाऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे.